Pitrupaksha गुपित धनलाभ मिळवण्याचे वीस उपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो पितृपक्ष म्हटलं की आपल्या मनात फक्त श्राद्ध, तर्पण आणि पितरांचं स्मरण येतं. पण तुम्हाला माहीत आहे का, हा काळ फक्त पुण्य मिळवण्यासाठी नाही, तर धनलाभासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. आज मी तुम्हाला असे गु वीस गुपित उपाय सांगणार आहे जे पितृपक्षात केल्यास पैशाचा प्रवाह वाढतो, कर्ज कमी होतो आणि घरात समृद्धी येते. शास्त्र आणि वेदानुसार हे उपाय इतके प्रभावी आहेत की पिढ्यानपिढ्या लोकांनी गुपित ठेवले होते. भाग एक, पितृपक्ष आणि धनलाभाचा संबंध. वेदात म्हटलंय, पितृतृप्त झाले तर लक्ष्मी सदैव वास करते. म्हणजेच जर आपण पितरांना समाधानित केलं तर धनलक्ष्मी आपोआप आपल्या घरात येते. म्हणूनच पितृपक्षात केलेले हे उपाय थेट पैशाशी संबंधित आहेत. भाग दोन, धनलासा धनलाभासाठी हे खास उपाय करा. वीस उपाय आहेत मित्रांनो. काळं तीळ, गूळदान, अडलेला पैसा सुटतो. कापूर, लवंग दिवा, पैशांचा प्रवाह वाढतो. अन्नदान, कावळा, गाय, गरिबांना धनलक्ष्मी प्रसन्न होते. शनिवारी काळं उडीद दान, कर्जमुक्ती व नवा पैसा. दक्षिणाभिमुख दीपदान, भाग्य उजळतं, नवा धनलाभ होतो. तांदूळ, दूधदान, व्यवसायात नफा वाढतो. सोमवारी खीर अर्पण, लक्ष्मीचा वास वाढतो. कावळ्याला गोड खाऊ, पैशाचे अडथळे दूर. चांदीचा तुकडा दान, अचानक धनलाभ. पायस, पांढरा पायस पितरांना, जुनी कर्ज परत येतात. अजून दहा खास उपाय. तांदूळ, कुंकू दक्षिणाभिमुख अर्पण, पैशांचं भाग्य खुलतं. गाईला गूळ आणि गवत, पैशांची आवक वाढते. सुवासिक अगरबत्ती, घरातील नकारात्मकता दूर होते. वडीलधाऱ्यांना वस्त्रदान करा, धनवृद्धी होते. मध किंवा साखर अर्पण, अचानक पैसा मिळतो. तांब्याच्या पात्रात जल अर्पण केल्याने व्यवसायात प्रगती होते. गरजू मुलांना गोड अन्नदान केल्याने पैशांचा प्रवाह कायम राहतो. दक्षिणाभिमुख कापूर हवन केल्याने धन अडथळे तुटतात. तिळांच्या तेलांचा दिवा लावल्याने पितृदोष दूर होऊन धनलाभ होतो. सोने चांदी दान केल्याने मोठा आर्थिक लाभ होतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं की पितृपक्ष फक्त पुण्य कमवण्यासाठी नाही, तर पैसा आणि समृद्धी मिळवण्यासाठीही गुपित काळ आहे. तुमच्या घरात पितृपक्षात कोणते खास उपाय केले जातात? कधी असं झालंय का की एखादा उपाय करून अचानक पैसा मिळाला? कॉमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचा अनुभव इतरांनाही उपयोगी पडेल. तर मंडळी, हे होते पितृपक्षात धनलाभ मिळवण्याचे वीस गुपित उपाय. लक्षात ठेवा, पितृ प्रसन्न झाले तर लक्ष्मी कधीही घर सोडून जात नाही. माहिती आवडली असेल तर एक लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच शास्त्रधारित गुपित माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.